नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा येथे अवकालेले चारशे पंच्याहत्तर क्विंटल जास्तीचा दर सहा हजार नऊशे पस्तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल जाते लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती मुखेड नांदेड येथे अवकालेले दोन क्विंटल जास्तीत दर सहा हजार दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार दहा रुपये क्विंटल जाते लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली येथे अवकालेले पंचवीस क्विंटल जास्तीत दर सहा हजार सहाशे पासष्ट रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे बारा रुपये क्विंटल जाते गज्जर तूर. बघा तसे पुढील बाजार समिती मुरुम येथे अवकालेले दहा क्विंटल जास्तीत दर सहा हजार चारशे एकावन्न रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला येथे अवकालेले सहाशे सहासष्ट क्विंटल जास्तीत जास्त दर सात हजार पाच रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती येथे अवकालेले आठशे दहा क्विंटल जास्तीचा दर सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती मालेगाव येथे अवकालेले आठ क्विंटल जास्तीत दर पाच हजार नऊशे वीस रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आर्वी येथे अवकालेले एकवीस क्विंटल जास्तीत दर सहा हजार पाचशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे चिखली हिंगणघाट येथे अवकालेले अकराशे ऐंशी क्विंटल जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.